साठी करण जोहर आले, त्यांचे मी आभार मानतो. ठाकरे वहिनींचं पण मी आभार मानतो इथं आणि व सर्व समोरच्या आलेल्या व्यक्तींचेही आभार मानतो. फिल्म इंडस्ट्रीज अशी आहे की जेव्हा मला माझ्या मिसेस सांगितली की मला ह्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, तर मी म्हटलं नक्कीच हे क्षेत्र असं आहे की भारतातले 145 कोटी लोकसंख्यापर्यंत प्रत्येक मॅसेज आपण पोहोचू शकतो. जसे पूर्वी आपले पिक्चर व्हायचे की पूर्व पश्चिम असतील किंवा आता नवीन नवीनमध्ये थ्री इडियट्स असतील, असे पिक्चरमधनं जे मेसेज जातात देशासाठी, एकता बांधू, एकता देशाची राखण्याची क्षमता फिल्म इंडस्ट्री ठेवती. मी करण जोहरना एवढं सांगतो की मेसेज देणारे पिक्चर जर आपण केले यापुढे थोडेफार, तर देशावरती त्यांचं एक चांगलं कौतुकाची थाप मारतील देशातली जनता. सर्व धर्मांना जोडून पुढे जाण्याची फक्त फिल्म इंडस्ट्रीचीच ताकद आहे की सगळ्या समाजाला एकत्र ठेवून योग्य ते मेसेज पाठवून, कारण प्रत्येक पिक्चर हा जवळजवळ 70% जनता पिक्चर बघती प्रत्येक भाषेमध्ये. त्यामुळं करण जोहरसारख्या डायरेक्टरांनी, प्रोड्युसरांनी देशात मॅसेज राहून एकता कशी निर्माण राहील ह्याचे प्रयत्न यापुढे करावे, एवढेच बोलतो, एवढेच शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आणि यानंतर मी शर्मिलाताई ठाकरेंना विनंती करतो, त्यांची वेगळी ओळख अजून काय करून देणार, अत्यंत जवळच्या स्नेही हितचिंतक म्हणून आज शर्मिलाताई इथे उपस्थित आहेत. शर्मिलाताईंचा आवाज बसलाय म्हणून त्या आधीपासून मी बोलणार नाही बोलणार नाही असंच म्हणत होत्या, पण ठाकरे म्हणल्यानंतर आवाज बुलंदच असणार.
माझा आवाज जरा विचित्र बसलाय, त्याच्यामुळे मी उषाताईंना विनंती केली होती की मला फार बोलायला लावू नका, तरी पण दोन शब्द बोलते. स्टेजवर उपस्थित सगळे मान्यवर, आमचे खूप लाडके मित्र करण जोहर आणि हॉलमधील सर्व मान्यवरांना नमस्कार. निवडणूक संपली तरी माझा आवाज अजून सुटला नाहीये, पण मी खास उषाताईंसाठी आलेली आहे इकडे, कारण मला त्यांचं एक गोष्ट आवडते की त्या सगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या भागात कार्यरत असतात. जसं कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये सगळ्यात उत्तम काम मला त्यांचं आवडतं म्हणजे गुड टच बॅड टचमध्ये त्यांनी सर्व शाळांमध्ये इतकं सुंदर काम केलेलं आहे. आज समाजात आपल्याला माहिती पण नसतं की आपली मुलं, आता मला तर नातू झालाय, आपल्या मुलांना कधी कुठच्या वेळेला कुठे काय सहन करायला लागत असेल आपल्याला कळत नाही. Basic starts from school days. So त्यांनी शाळेपासून ते चालू केले. मी त्यांना तेव्हाही सांगितलं होतं की आम्ही तुमच्या सदैव बरोबर आहोत. आणि आता त्यांनी नवीन फील्डमध्ये प्रवेश केला आहे जो माझ्या खूप क्लोज टू हार्ट आहे, कारण माझं माहेर या इंडस्ट्रीतलं आहे. माझे वडील खूप वेल नोन मराठी नाटकातले होते, प्रोड्युसर. मी तुम्हाला खूप शुभेच्छा देते उषाताई. तुम्हाला करण जोहर यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल. असा एवढा तुमच्या पाठी खांदा उभा असल्यावर तुम्हाला गरजच नाही, तुमचे सगळे पिक्चर सुपरहिट होतील. धन्यवाद.
सुचली आणि यापुढे आपल्या डोक्यामध्ये काय काय प्लॅन्स आहेत, काय काय मानस आहेत, आम्हाला सगळं ऐकायला आवडेल. प्लीज पुढे या.
शर्मिलाताईंसारखं माझाही आवाज बसला आहे, पण मी एवढंच सांगते की इथं आलेले सर्व मान्यवर आणि इथं आलेले सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे करण सर, मनीष मल्होत्रा येतच आहेत, थोडे रस्त्यात त्यांना उशीर झाला. मी खरंच या दोघांचं कौतुक करते. मी यांना विचारलं की असं असं मी मूवी करते, त्यांनी सांगितलं बिंदास्त करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. म्हणजे फिल्म कुठली असो आम्ही तुमच्या पाठीशी राहणार. आणि आजपासून तुम्ही मला प्रोड्युसर म्हणू शकता.
<laughs> मला असं वाटतं की उषा मॅमची खरी ओळख हीच आहे की त्या बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवण्यावर त्यांचा जास्त विश्वास आहे. त्यामुळे I am sure या प्रोडक्शन हाऊसचा लोगो आज इथे अनाऊन्स झालाय, पण फक्त तेवढंच नसून आता प्रोडक्शन हाऊस म्हणल्यानंतर त्यातनं निर्मिती कसली करणार याची पण आम्हाला उत्सुकता आहे. तर मला सांगा, तुमच्या डोक्यातून ज्या कल्पना आहेत त्या तुम्ही अर्थातच तुमच्या कामातून सांगालच, but if you allow me, या प्रोडक्शन हाऊसद्वारे अर्थातच उषा काकडे प्रोडक्शन्सद्वारे ज्या पहिल्या चित्रपटाची निर्मिती या ठिकाणी आम्ही अनाऊन्स करणार आहोत त्या चित्रपटाचा लेखक, दिग्दर्शक आणि माझा खूप चांगला मित्र याला मी मंचावर यायची विनंती करतो. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया तेजपाल वाघ. <laughs> तेजपालला मी विनंती करतो की तेजपाल, उषा काकडे प्रोडक्शन्स या प्रोडक्शन हाऊसची आज अनाउन्समेंट झालेली आहे आणि त्याद्वारे निर्मित ही पहिली कलाकृती तू लिखाण आहे, तुझं लिखाण आहे, तू दिग्दर्शित करणार आहेस, तर याबद्दल आम्हाला जास्त ऐकून घ्यायला आवडेल.
मी साताऱ्याच्या एका छोट्याशा गावातला मुलगा आहे, ज्यानं शेवटची फिल्म डीव्हीडीवर बघितली कभी खुशी कभी गम, आणि ती DVD खराब झाली म्हणून मी 150 रुपये त्या व्हिडिओ पार्लरवाल्याला देऊन आलो होतो, तेव्हा मार पण खाल्ला होता. आणि आज मी करण सरांच्या शेजारी उभा आहे आणि ते फक्त आणि फक्त म्हणजे खरं तर म्हणतात की प्रत्येकाला आयुष्यात एक गॉड फादर असावा लागतो. आज मला गॉड मदर मिळालेली आहे उषा काकडे मॅम, कारण खूप दिवस माझ्या मनामध्ये होतं. आणि या इंडस्ट्रीमधली माझी खूप चांगली मैत्रीण रिंकूचे खूप आभार मानायचे आहेत, कारण तिच्यामुळे मी उषा मॅमशी कनेक्ट झालो. उसमें से एक हिंदी है और चार मराठी फिल्में हैं और करण सर जैसे लोगों का हाथ आशीर्वाद अगर साथ में हो तो वो भी ब्लॉकबस्टर हो जाएंगी. तो अभी ये पहली फिल्म जो हम लोग करने वाले हैं वो ऑब्वियसली मराठी फिल्म है और ये मराठी फिल्म है क्योंकि ये बहुत हमारे मतलब हमारे दिमाग में ऐसा था की पहली फिल्म हम मराठी करें. तर या मराठी फिल्मच्या कास्ट अँड क्रूला मी वरती बोलवण्याची विनंती करतो. या फिल्ममध्ये प्रमुख भूमिकेमध्ये असणाऱ्या सुमेध आणि हेमल यांना मी मंचावर येण्याची विनंती करतो.
त्याचसोबत या खरं तर ही म्युझिकल फिल्म आहे. मराठीमध्ये एक पहिल्यांदा असा आम्ही प्रयत्न करतोय की मराठीत आजवर पाहिली नसेल इतकी रोमॅन्टिक फिल्म आम्ही बनवत आहोत आणि त्यामध्ये हे गोड कपल असणार आहे सुमेध आणि हेमल. मी सुमेध आणि हेमल यांना एक दोन शब्द बोलायला सांगतो.
मी बोलू पहिले? First of all, thank you so much for being here and making this moment for me so so special. एक स्वप्न असतं जेव्हा आपण सुरू करतो आणि ते स्वप्न हळूहळू जसं साकार होत जातं, खूप खूप चांगलं वाटतं. हा तो मोमेंट आहे माझ्यासाठी जिथे मी उषा मॅम, तेजपाल दादा, करण सर या सर्वांसोबत एका स्टेजवर आहे and I am really excited. मूवीबद्दल मला जास्त काही सांगता येणार नाही.
नाही सांगता येणार, पण मी एक सांगते की ह्या दोन मुली तुम्हाला त्रास देणार आहेत.
चालेल, असा त्रास चालेल आयुष्यात मला. बराच त्रास बघितलाय, हा तर नक्कीच चालेल मला. But yes, thank you, thank you so much. I am very confident that the product that the production is making will be amazing आणि मी माझ्या साईडने फक्त मेहनत करीन, चांगलं करायचा प्रयत्न करीन. I am very sure की जे केलं जाईल या प्रोजेक्टमध्ये ते लोकांना आवडेल. Thank you.
May I request all of you to shift a little bit towards your right so that we can stand along with the logo so that everyone can.
We don't feel like covering the logo. It's so beautiful.
Oh, no, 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 no. You cannot cover anything. You're so beautiful, we keep on looking at you. Please.
नमस्कार, मी हेमल इंगळे आणि आज उषा काकडे प्रोडक्शन्स चा लोगो तुम्हा सर्वांना पाहायला मिळतोय. सुमेध आणि मी खूप एक्सायटेड आहोत, कारण जसं अभिजित तू म्हणालास की ज्यांना फाउंडेशन स्ट्रॉंग कसं बिल्ड करायचं ते माहिती आहे, अशा फील्डमधून मॅम तुम्ही आमच्या इंडस्ट्रीत येत आहे. सो आम्हाला कॉन्फिडन्स आहे तेजपालला, मला, सुमेधला की आम्ही परफेक्ट माणसाचा हात धरून पुढे पाय ठेवतोय. So thank you so much आम्हाला ही संधी दिल्याबद्दल तिघांच्या वतीने. आणि खूप एक्साइटमेंट आहे कारण sir is here today and the film is a love story. So what I mean, it's a dream come true that I'm getting your blessing to start this journey. As Tejpal said, इतकी रोमॅन्टिक फिल्म कधीच पाहिली नसेल, इतका रोमॅन्स या फिल्ममध्ये आणि गॉड ऑफ रोमॅन्सचे ब्लेसिंग्स आमच्या सोबत आहेत. सो मला कॉन्फिडन्स आहे की ही film super duper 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 hit होणार. Thank you.
And I'm damn sure आप सभी के दिल में जो सवाल शायद अब तक 10 बार आया होगा कि
बोलणार?
Yes, Tejpal?
Hello everyone. I am also happy.
Thank you for giving me this opportunity.
Oh.
Thank you. Bye.
Bye.
Hello everyone, my name is Aradhya. I'm very happy that I'm performing in this movie. Thank you.
सिनेमाचं नाव हे खूपच साधं सोपं आहे आणि खरं तर ते माझं निकनेम आहे आणि मॅमच्या खूप जवळचं नाव आहे. तर मला असं वाटतं की मॅमनीच ते नाव सगळ्यांना जाहीर करावं, जेणेकरून ते स्क्रीनवर पण सगळ्यांना दिसेल.
प्लीज,
Vicky's first love. <laughs>
Oh, thank you. I love you. <laughs> ये बहुत ही शुभ अवसर है आज और मैं उषा जी को बहुत ढेर सारे मैं शुभकामनाएं देना चाहूंगा on the launch of Usha Kakade Productions. Huge round of applause. And I think जिसका लोगो रिवील इतना ड्रामेटिक हो तो आप कह सकते हैं कि ये तो सिर्फ ट्रेलर था, बहुत सारी पिक्चरें अभी भी बाकी हैं. And Usha ji has been a dear friend, a big friend of the community, has contributed through her philanthropy and so much, not only to the film industry, but so much around her and supporting children, health and education. She has really emerged victorious. And बहुत सारा आपको, ढेर सारा आपको प्यार, आपको स्नेह, आपको बहुत सारी इज्जत और मोहब्बत आपको. And Marathi cinema का मैं बहुत बड़ा फैन हूँ and I'm just so happy and privileged कि आज मैं इस मंच पे खड़ा हूँ to launch a powerful production house, Usha Kakade Productions. And I just saw such immense talent on stage, जो आज सेल्फी खींच रहे हैं आप एक दूसरे का, very lovely. <laughs> To the launch of Vicky. Vicky already बहुत ही लकी टाइटल है, इसका डोनर भी बन चुका है. <laughs> अभी अभी फुल ऑफ लव भी आएगा. विकी कौशल बहुत बड़े स्टार है, तो ये बहुत लकी टाइटल चुना है आपने. बहुत बहुत बधाई हो to Sumedh and Hemal and to Tejpal. बहुत दिल से मेरी चाह है कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो, वरना सारी जो है वो फॉल्ट और ब्लेम मुझ पे आ जाएगा कि मैं आया मुहूर्त शॉट पे, उसके बाद मैं अपना लक यहाँ आपको नहीं दे पाया. तो वाकई मैं दिल से चाहता हूँ कि आपकी ये पिक्चर बहुत बड़ी हिट हो, ब्लॉकबस्टर हो, और उसमें से प्रॉफिट अगर आप मुझे थोड़ा दे दे तो मैं बहुत खुश हो जाऊंगा. जब आप बहुत सारे पैसे कमाएंगे तब मैं आप पहुंच जाऊंगा, क्योंकि वैसे पैसों की कभी कमी नहीं होनी चाहिए. <laughs> बहुत सारा आपको प्यार. एंड यहाँ इस मंच पे जब मैं सबसे मिला तो बहुत गम भी था, खुशी भी. खुशी इस बात की कि इतना बड़ा एक अवसर है, और गम इस बात का मुझे एहसास हुआ कि मेरी उम्र हो चुकी है अभी. तो कुछ 30 साल से मैं इस इंडस्ट्री का हिस्सा हूं, तो बहुत स्नेह और इज्जत के साथ सब मुझे मिले, लेकिन मैं डर गया कि I am 52, last 2 weeks ago I turned 52, लेकिन दिल तो बच्चा है जी.
अभी भी, और अभी भी मुझे लगता है कि मेरा जो ब्रेन है ना वो जेनजी की तरह घूमता है, उसी तरह जाता है. तो प्लीज जब आप मिले मुझे बस गले लगाइए. That's all I want. That's love and respect for me. And thank you so much. I am so so honoured Usha ji to be here today. वादा कीजिए कि हर बार जब आप ऐसा कोई बड़ा लॉन्च करेंगे आप मुझे जरूर बुलाएंगी, क्योंकि मैं अपने सोबर सिंपल सूट में आ जाऊंगा. Thank you ladies and gentlemen, thank you so much.
मी आज विकी फुल ऑफ लव्ह या चित्रपटाला
मी आज विकी फुल ऑफ लव्ह चित्रपटाला खूप खूप मनापासून हाँ मनापासून
खूप खूप मनापासून मनापासून दिल से मनापासून शुभेच्छा शुभेच्छा देतो देतो देतो.
शुभेच्छा दे दो. ओके दे दो, सॉरी. मैं जब बचपन में एक शो देखता था, आमची माटी आमची माणसं, वो मेरा फेवरेट शो था.
ओ
उतना मैं बोल सकता हूँ मराठी में. Make Sairat, which is I think the crowning glory of Marathi cinema.
absolute.
मुझे अभी भी याद है उस पल जब मैंने सैराट देखी and I was so shaken by the film कि मैं वाकई 10 या 15 मिनट उस देखने के बाद मैं बोल नहीं पाया. And what outstanding performances. Wow, I bow my head down to this talent, incredible talent.
So my question is ki currently we all are seeing all the South Indian films like Tamil, Telugu are doing wonders. We all are loving it. Even without the subtitles, we understand what is the matter.
Right.
And as you know, even Marathi films are based on literature, some wonderful stories, some best of the actors, which even Indian cinema, Hindi film industry also loves to work with. So what do you think, what is current scenario of the Marathi film? और आपको क्या लगता है कि क्या चीजें अगर हो या ऐड हो जिसकी वजह से मराठी सिनेमा भी जितना साउथ का सिनेमा भी पॉपुलर हो रहा है उसके आसपास और भी पहुंच पाए? मतलब everyone loves Marathi cinema, but फिर भी आंकड़ों के बारे में बोला जाए, I know it's a long question but you know it's
No, but I just feel के जो हम कर रहे हैं बहुत अच्छा कर रहे हैं और उस बात का गर्व हमें होना चाहिए.
of course we are.
कभी कभी कंपैरिजन्स में हम अपनी वैल्यू कम कर देते हैं. मराठी सिनेमा बहुत गर्व वाली सिनेमा है और हमें बस कहना चाहिए कि it is the best cinema in the world. We should believe it and it will be that.
It is
So I feel के we are very proud to have the rich, beautiful talent that exists in Marathi cinema.
great sir,
बहुत सारे टैलेंटेड एक्टर्स हैं, टेक्नीशियंस हैं, फिल्म मेकर्स, निर्माता हैं, निर्देशक हैं, संगीतकार हैं, बहुत सारा टैलेंट है. और मनीष मल्होत्रा भी आ गए हैं, टैलेंट के मैंने वर्ड शब्द कह दिया और वो पहुंच चुके हैं यहाँ. सो I feel के we should be happy with what we do and अब श्योर बहुत सारा प्यार और स्नेह to Telugu and Tamil cinema, but हम अपने आप में भी बहुत खुश हैं और अच्छा काम कर रहे हैं.
we are great sir, thank you so much.
बहुत बहुत शुक्रिया कि आपने वक्त निकाला और आप आए.
Let's please give a big round of applause.
अब आप कहेंगे कि Traffic में फंस गए थे, लेकिन लग तो नहीं रहे, वैसे काफी चकाचक लग रहे हैं आप. हाँ, बहुत बहुत आप उषा काकड़े जी को कुछ कहना चाहेंगे मनीष Malhotra साहब?
Please.
Usha ji is a friend and she's always joyful and she's always been looking forward to producing films. So bahut bahut mubarak, and it's finally happening. We are all following what Karan has started, producing fabulous films. And so many, many congratulations, and I know you're going to do good here too.
Manish ji का बुलाइए.
उषा मैम से मैं विनती करता हूं कि आप मनीष जी का स्वागत करें.
रोहन सर, मैं रोहन सर और रोहन सर को बुलाना चाहती हूँ.
रोहन सर प्लीज मंचावर यावा अशी विनंती. एक सेल्फ सस्टेनेबल टेरारियम देऊन श्री मनीष मल्होत्रा यांचा इथे सत्कार होतोय.
आते हैं तो मैं उनके हाथ में माइक दे रही हूँ,
Manish ji please.
Sorry I came late, but that doesn't mean, <laughs> I was genuinely stuck in traffic. I don't sing.
पर हम गाने के लिए बोल रहे हैं,
Karan इतना अच्छा डांस करते हैं, उनको बोलिए डांस करें.
एक दूसरे के आप खींच रहे हो.
और यही बाकी है.
<laughs>
उषा मैम से विनती है कि आप क्लैप के साथ एक फोटो के लिए.